कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास विभाग आणि विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री विद्यार्थी विकास विभाग आयोजित युवती सभा अंतर्गत दिनांक 23 ते 28 जानेवारी 2025 या कालावधीत 6 दिवसीय मिशन साहसी अभियान कार्यशाळा घेण्यात आली. सदर कार्यशाळेचे उद्घाटन स्पोर्ट अकॅडमी साक्रीचे माननीय श्री शरद पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होते. उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे यांनी प्रास्ताविक केले. कार्यशाळा समन्वयक व युवती सभा प्रमुख डॉक्टर ज्योती वाकोडे व सहाय्यक विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक योगेश आहेर उपस्थित होते. कार्यशाळेच्या पहिल्या दिवशी स्वयंसंरक्षणासाठी कराटे महत्त्वाचे याविषयी माननीय श्री शरद पवार कराटे तज्ज्ञ यांनी मार्गदर्शन केले. जपानी भाषेत जुडो कराटेच्या जोदानसुगी, गेदानसुगी हे जपानी पंच, किंगिरी, मायगिरी हे किकचे प्रकार, तसेच जोदानयोके आणि गेदानोके या ब्लॉकच्या प्रकारासंदर्भात प्रात्यक्षिकाद्वारे त्यांनी स्वयंसंरक्षण कसे करावे याविषयी प्रशिक्षण दिले. कार्यशाळेच्या दुसऱ्या दिवशी महिलांचे आरोग्य आणि घ्यावयाची काळजी या विषयावर प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शीतल नांद्रे यांनी विद्यार्थिनींना आपल्या शरीराची काळजी कशी घ्यायची याविषयी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर शरीरात होत असलेल्या बदलांविषयीसुद्धा त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या तिसऱ्या दिवशी स्वयंरोजगार या विषयावर श्री नितीन नामदेव जगदाळे, ग्राम विकास प्रकल्प साक्री यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थिनींना व महिलांना लघुउद्योगाबाबत माहिती दिली व आपण आर्थिक बाबतीत कसे सक्षम होऊ शकतो, तसेच उद्योगासाठी दिला जाणाऱ्या आर्थिक मदत, अनुदान यांचीही देखील त्यांनी माहिती दिली. कार्यशाळेच्या चौथ्या दिवशी आपत्ती व्यवस्थापन या विषयावर डॉक्टर ज्योती वाकोडे, युवती सभा प्रमुख यांनी मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या पाचव्या दिवशी स्त्री शक्तीच्या पाऊलखुणा या विषयावर माननीय श्री LG Sonawane, सेवानिवृत्त प्राध्यापक, मराठी विभाग प्रमुख, डॉ सिगो पाटील महाविद्यालय साक्री यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी भारतीय इतिहासातील अनेक कर्तबगार स्त्रियाचा दाखला देऊन वर्तमानातील महिलांनी केलेल्या व करत असलेल्या धाडसाचे व पराक्रमाचे त्यांनी उदाहरणं देऊन मुलींना मार्गदर्शन केले.
कार्यशाळेच्या सहाव्या दिवशी मिशन साहसी अभियान कार्यशाळेचा समारोप समारंभ झाला. त्यासाठी समारोपकर्ते म्हणून महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील तर अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर ND Bhamre उपस्थित होते. प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सचिन गोवर्धने, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे, कार्यशाळा समन्वयक व युवती सभा प्रमुख डॉक्टर ज्योती वाकोडे, सहाय्यक विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक योगेश आहेर उपस्थित होते. सहभागी विद्यार्थिनींनी प्रशिक्षण काळात आम्हाला काय मिळाले यावर 6 दिवसाच्या या कार्यशाळेतून मिळालेल्या प्रशिक्षण व मार्गदर्शनाबाबत डॉक्टर कुमारी अक्षरा देव घाटोळे, कुमारी तेजस्विनी साळुंके, कुमारी रोशनी चौरे व कुमारी कोमल पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. 6 दिवसीय कार्यशाळेच्या समारोप समारंभाप्रसंगी समारोपकर्ते म्हणून डॉक्टर AB Patil यांनी साहस प्रवृत्ती व्यक्तीला संकटावर मात करण्याची शक्ती देते. संकटात सापडलेल्या महिलेला धैर्य आणि इच्छाशक्ती यांच्या स्वबळावरच संकटावर मात करता येते. मिशन साहसी अभियान या कार्यशाळेतून महाविद्यालयीन युवतींमध्ये साहस प्रवृत्ती जोपासण्यास मदत होईल असे मत त्यांनी व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात प्राध्यापक डॉक्टर ND Bhamre यांनी भारतीय इतिहासात महिलांचे योगदान उल्लेखनीय राहिलेले आहे. मध्ययुगीन इतिहासात महिलांचे अधःपतन झाले तर आधुनिक इतिहासात राजाराम मोहन राय, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासारख्या सुधारकांनी महिलांसाठी पहिली शाळा सुरू करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या साहसामुळे आज भारतीय महिला सर्वच क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने आपली योग्यता सिद्ध करीत आहेत असे मत व्यक्त केले. सदर समारोप कार्यक्रमात कार्यशाळेचा एकूण अहवाल विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे यांनी सादर केला. सहभागी विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यशाळा समन्वयक व युवती सभाप्रमुख डॉक्टर ज्योती वाकोडे यांनी केले तर आभार प्रदर्शन सहाय्यक विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक योगेश आहेर यांनी केले.